सोलापुरातील स्वागत नगरात राहणाऱ्या साळूबाई नामदेव वाघमोडे या साठ वर्षीय महिला बेपत्ता झाल्या असून त्यांचा शोध सुरू आहे.
सोलापुरातील स्वागतनगर इथं राहणाऱ्या साळूबाई नामदेव वाघमोडे वय साठ या दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोनच्या सुमारास बाळीवेस येथील कस्तुरबा मंडई इथून कोणासही न सांगता निघून गेल्या. याबाबत अर्जदार अशोक नामदेव वाघमोडे यांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी त्यांचा शोध घेऊन सुद्धा त्या मिळून न आल्यानं जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात बेपत्ता अर्ज दिला. साळूबाई नामदेव वाघमोडे यांचं वर्णन याप्रमाणे: वय साठ, रंग सावळा, उंची एकशे पन्नास सेंटीमीटर, शरीरयष्टी मध्यम, अंगावर पिवळ्या रंगाची चॉकलेटी फुलांची डिझाईन असलेली साडी, पिवळ्या रंगाचा स्कार्फ, गुलाबी रंगाचा स्वेटर, मराठी आणि कन्नड भाषा बोलता येते, चेहरा गोल. तक्रार अर्ज दिल्यापासून या संदर्भातील C C T V footage नातेवाईकांनी पोलिसांच्या स्वाधीन केले असून गेल्या पाच सहा दिवसात जोडभावी पेठ पोलीस ठाण्याकडून कोणत्याही प्रकारचा तपास करण्यात आलेला नाही, अशी तक्रार संबंधित बेपत्ता महिलेच्या नातेवाईकांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केली.
आमची सासू हरवलेत पंचवीस तारखेपासून. गुरुवारी तीन वाजता मार्केटमध्ये व्यापार करत होते. तीन वाजता बाहेर आलेत, रिक्षामध्ये बसलेले वगैरे व्हिडिओ चेक केलेत, आमचे घरचेच चेक केले सर. आणि अजून पाच सहा दिवस झाला अजून काहीच असं त तक्रार नोंद केले तरी पण कोणी विचार करीत नाहीत. आमचे लहान लहान लेकरं आहेत, आमचे वयस्कर सासरे आहेत, सर्वांना चिंता झाली आहे. तरी पण कायद्याने काही आम्हाला हे करू देईन. पोलीस तुम्हीच चेक करू करून या, हे करून या, मी सांगतो तिथं जावा इथं जावा असं म्हणा लागलेत. तरी आमचे घरचे स असं पळापळी करून C C T V camera check केले, थोडं मिळालेल्या कृपावर सुद्धा त्यांनी काय ते त्यांना हे करीन येतं.
अचानक पंचवीस तारखेला दुपारी तीन वाजता ते भाजी विकायला नेहमी जातात कस्तुरबा मंडईमध्ये. तर भाजी विकून घरी येत असताना रिक्षामध्ये बसल्यानंतर मग घरी आलीच नाही त्यांची आई. नाही आले की यांनी जाऊन जोडभावी पोलीस चौकीमध्ये तक्रार दिलेत. दिल्यानंतर तिथं तक्रार दिल्यानंतर त्यांनी काय खूप लक्ष घातले नाही. मग परत यांनी जाऊन C C T camera check वगैरे केलेत. केल्यानंतर मग विचारायला गेले तर ते रिक्षावाल्याला पकडून आणून त्याला जरा जा जोरीनं विचारले, जबरदस्तीने विचारले तर त्यांनी काहीतरी त्याचं बिंग फुटलं असतं. ते काय चौकशी करण्यात त्यांनी सतत आई आणि मुलगा बा म्हातारा वयस्कर यांचे वडील, तर ते घाबरून गेलेत एकदम, हपकल्यावर आहेत आता आले तिथं खाली. मग ते सुद्धा घाबरलेले आहेत, मुलगीसुद्धा रडत बसली. पूर्ण त्यांचं कुटुंब उपासमारीमध्येच आहेत, उडकण्यामध्येच आहेत. काल लातूरला आहे म्हटलं की लातूरला जाऊन आलेत आणि त्यांचं पाहुणे रावळ्याकडे कुठं आहे तिथं जाऊन आलेत. कुठं बी थांग पत्ता लागे नाही सर.